भिलाली गावच्या शिक्षक सुपुत्रांनी दिला परंपरेला फाटा, स्वर्गीय वडिलांच्या उत्तरकार्याचा खर्च दिला शाळा विकासासाठी. भिलाली, तालुका पारोळा. नुकतेच भिलाली गावाचे ज्येष्ठ नागरिक व निवृत्त मुख्याध्यापक कैलासवासी भीमराव तोताराम पाटील यांचं वृद्धापकाळानं दुःखद निधन झालं. त्यांचे सुपुत्र राज्य शिक्षक मनवंतराव भीमराव साळुंके व माध्यमिक शिक्षक गुणवंतराव भीमराव साळुंके यांनी वडिलांच्या मृत्यूनंतर गावातील व समाजातील काही वर्षानुवर्षाच्या जुन्या परंपरा आणि रीतिरिवाज यांना फाटा देऊन काहीतरी समाज परिवर्तन करण्याचं मनाशी ठरवून आपल्या स्वर्गीय वडिलांच्या दशक्रिया आणि गंधमुक्ती उत्तरकार्यानिमित्त सामाजिक परंपरेला फाटा देऊन किंवा कुठलाही धार्मिक विधी न करता केवळ 5 दिवसात धार्मिक विधी पूर्ण करून त्या विधीवर लागणारा सर्व खर्च हा सामाजिक कार्यासाठी अर्पण केला. उत्तर कार्याचं भोजन संपूर्ण गावाला दिले जाते. त्यावर साधारण 1,10,000च्या आसपास खर्च निश्चित असतो. एक दिवसासाठी होणारा हा खर्च समाजाचा कोणताही विकास साधत नाही. कैलासवासी भीमराव साळुंके यांचा संपूर्ण परिवार शिक्षक पेशात आहे. शिक्षक हा समाज परिवर्तन करणारा असल्यानं त्यांनी यातून काहीतरी नवे परिवर्तन आणि समाजाचे भले होईल ते करण्याचे ठरवले. सर्व बंधूंच्या विचारांती उत्तर कार्यावर होणारा खर्च जवळपास 1.25 लाख रुपये रोख हे गावाचे ज्ञान मंदिर संत सोमगीर हायस्कूलला भेट देण्याचा धाडशी निर्णय घेतला. शाळेची इमारत सुंदर असून शाळेला शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी किचन शेड नाही. त्या पैशातून शाळेला कायमस्वरूपी किचन शेड उभारले जाणार आहे. त्या रकमेचा धनादेश मनोज आत्माराम पाटील, अध्यक्ष, श्री स्वामी समर्थ शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ, भादली खुर्द, तालुका जळगाव यांच्यामार्फत शाळेचे मुख्याध्यापक अविनाश पाटील, उपमुख्याध्यापक सुरेश पाटील, विकास पाटील यांना या बंधूंनी आज सुपूर्त केला. या मोठ्या कार्याबद्दल अनेकांनी साळुंके बंधूंचं आदर्शाचं तोंड भरून कौतुक केले आणि समाजातील हा नवीन पायंडाचं समाजातून मनस्वी स्वागत होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.